indianpremierleague IPL 2025मध्ये 1 April रोजी झालेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सला पंजाब किंग्सकडून 8 विकेट्सने पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवानंतर लखनौ सुपर जायंट्सचे मालक sanjeevgoenka चांगलेच संतापल्याचे दिसून आले. एकाना स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात लखनौने प्रथम फलंदाजी करत 171 धावांचे आव्हान उभे केले. मात्र संघातील स्टार फलंदाज rishabhpant, मिशेल मार्श आणि डेव्हिड मिलर मोठी खेळी करण्यात अपयशी ठरले. विशेषतः IPL 2025 मधील सर्वात महागडा खेळाडू असलेल्या ऋषभ पंतने अवघ्या 5 चेंडूत 2 धावा करत निराशा केली. ऋषभ पंतच्या खराब कामगिरीमुळे त्याच्यावर दबाव वाढला असून हंगामात अद्यापही त्याने मोठी खेळी केलेली नाही. या पराभवानंतर सोशल मीडियावर काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये sanjeevgoenka ऋषभ पंतला रागात काही बोलताना दिसत आहे. मॅचनंतर sanjeevgoenka यांनी कर्णधार ऋषभ पंतला जाहीरपणे झापल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्यांच्या या वर्तवणुकीबाबत चाहत्यांमध्येही विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. पुढील सामन्यात लखनौ सुपर जायंट्स कसे पुनरागमन करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.